महायुतीचे उमेदवार आपल्या सर्वांच्या ताई पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांच्या प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनुभाऊ, बीड विधानसभेचे अध्यक्ष योगेश भैया क्षीरसागर, सारिकाताई, कल्याण काका व सर्वच आदरणीय व्यासपीठ व जमलेले उपस्थित बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने आता बराच माझ्या सहकाऱ्यांनी आपापले मत व्यक्त केले, पण ताई ही निवडणूक एका वेगळ्या वळणावर जात असताना माझं तर मत असं आहे आपल्या सर्वांना की ही लढाई आता ही जिल्ह्याची नसून मराठवाड्याची अस्मितेची. कारण ताई जर उद्या निवडून आल्या तर ताई नुसत्या खासदार नाही तर केंद्रात मंत्री सुद्धा होणार आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवावं. खरं तर हे जातीपातीच्या पलीकडे निवडणूक आहे. तुम्ही विरोधकांना आज बोलायला जागा नाही, त्याला निवडून देऊन शेवटच्या बाकावर बसणार आहे, सभागृहात सुद्धा दिसणार नाही. ते का जिल्हा परिषद सभागृह नाही. त्याच्यामुळं एक सुशिक्षित, एक अनुभव असलेलं नेतृत्व आम्हाला लाभलेलं नाही. आणि खऱ्या अर्थानं पंकजाताईच्या नेतृत्वाचं, पंकजाताईचा प्रचार करणं आज एवढा सुशिक्षित ह्याचं, तर आम्ही आज प्रचार करत असताना ताईविषयी एकच सांगतो की ताई निवडून जाऊन आपल्या जिल्ह्याचा विकास कसा करणार आणि जिल्ह्याचा विकास झाला तर शहराचा होईल, शहराचा झाला तर आपल्या वार्डाचा होईल. एवढं जरी लक्षात ठेवलं तरी खूप झालं. आता इथं बसलेले आपले नगरसेवक माझे सहकारी, त्यांनी आपापले वार्ड जरी सांभाळले, आपापल्या लोकांना सगळे वाड्यांना समजून जरी सांगितलं की ताईला आपण काय म्हणून निवडून द्यायचं आणि ताई गेल्यानंतर आपला विकास कसा होईल. आज रेल्वेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. आज रेल्वे आपले काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. ताई जर सभागृहात गेल्या तर ते सुद्धा प्रश्न मार्गी लागले. आज पाण्याचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. केंद्रामध्ये ताई आणि राज्यात भाऊ आहेत, त्याच्यामुळे आपल्या चिंता करण्याची गरज नाही. हे जरी डोक्यात ठेवलं आणि येणारी निवडणूक येत्या 13 तारखेला ताईला आपल्याला जसं आपण उभा राहिल्यानंतर वार्डमध्ये निवडणूक करतो डोर टू डोर, तशीच निवडणूक आपल्याला तसंच प्रचार ताईच्या माध्यमातून करायचा आपल्याला. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.